नमस्कार मैत्रिणींनो, Nehasrecipeमध्ये तुमचे खूप खूप स्वागत। आज आपण सकाळच्या टिफिनसाठी 3 प्रकारच्या भाज्या बघणार आहे। एक रस्सा भाजी आणि 2 सुक्या अशा भाज्या बघणार आहे, ज्या झटपट 5 ते 10 मिनिटात होतात। थोडीशी पूर्वतयारी तुम्ही करून ठेवलात रात्रीची तर सकाळची टिफिनसाठी झटपट अशा होणाऱ्या या भाज्या आहेत। चला तर मग त्या भाज्यांची रेसिपी बनवायला घेऊया। पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा। त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल।
आज आपण झटपट होणाऱ्या अशा 3 भाज्या करणार आहे. ही मटारची उसळ आहे. मटार साफ करून पाण्यात थोडे भिजत घातले आणि त्याच्याबरोबर एक बटाटा मी कापून ठेवला आहे पाण्यामध्येच, म्हणजे काळा पडू नये म्हणून. आणि कोबी कापून ठेवला आहे बारीक एकदम पातळ. ही Methichi bhaji आहे, ती कापली आहे, स्वच्छ धुवून बारीक कापून घेतले. एक कांदा कापला आहे मेथीच्या भाजीसाठी. हा टॅमॅटो घेतला आहे आपल्या मटारच्या उसळसाठी. हा बटाटा घेतला आहे मी कोबीच्या भाजीसाठी. आणि हे उसळसाठी मी हे कांदा खोबऱ्याचं वाटण घेतलं आहे. ते जर तुमच्याकडे तयार असेल तर उसळ कोणतीही झटपट होते. म्हणून हिरवी मिरची घेतली मी मेथीच्या भाजीसाठी आणि कोबीच्या भाजीसाठी. आणि कढीपत्ता घेतला आहे आणि ही कोथिंबीर घेतली आहे वर सजावटीसाठी. आता आपण ह्या तिन्ही भाज्या झटपट अशा बनवायला घेऊया. सर्वात आधी आपण Methichi bhaji बनवून घेऊया. मेथीच्या भाजीसाठी गॅसवर ही कढई ठेवले, त्यात 2 चमचे तेल टाकते मी. तेल तुमच्या गरजेनुसार टाकायचे, कमी जास्त. काही जण जास्त तेल वापरत नाहीत, काही काही जण जास्त तेल वापरतात. ते तुमच्या आवडीप्रमाणे वापरायचे, 1 चमचा किंवा 2 चमचे. आता त्यात हा कांदा आणि हिरवी मिरची टाकते मी. आपल्याला परतून घ्यायचा आहे छान कांदा गुलाबी रंगावर. आता ही एक भाजी होईपर्यंत आपण दुसऱ्या साईडला पण दुसरी भाजी घालून घेऊ शकतो कांदा भाजेपर्यंत. मी एका एकाच भाजीचा व्हिडिओ काढते म्हणून एक एकच भाजी करून दाखवते, नाहीतर झटपट आपल्याला सकाळच्या घाई गडबडीत करायची असेल तर 2 ते 3 गॅसवर पटापट 3 भाज्या टाकल्या की पटकन होतात. हा कांदा आपल्याला गुलाबी व्हायला द्यायचा आहे.
कांदा असा आपला छान भाजला आहे, त्याचा कच्चटपणा पण छान गेला आहे। आता याच्यात आपण ही मेथी घालूया। मेथी घालून छान मिक्स करून घ्यायचं आहे। त्याच्यात पाव चमचा एवढी हळद टाकायची आहे। हळद जर तुम्ही पालेभाजीत नसाल वापरत, नाही टाकलात तरी चालेल, पण मी सर्व भाज्यांमध्ये हळद वापरते म्हणून थोडीशी टाकली आहे। हे आपल्याला मिक्स करून घेऊया। म्हणजे 2 मिनिटातच आपली भाजी छान आळली आहे। म्हणजे 2 मिनिटांनी होईल। पालेभाजीवर कधीच झाकण ठेवू नये, कारण झाकण ठेवलं तर त्याला पाणी सुटतं, म्हणजे पाण्यामुळे ती जास्त अजून पचपचीत अशी होते भाजी। मीठ पण आपल्याला शेवटीच घालायचं आहे पालेभाजीत। जर तुम्ही लगेचच धुवून पालेभाजी कापलात आणि करायला घेतलात तर चाळणीवर थोडा वेळ नितळत ठेवा। चाळणीवर नितळल्यावर घालायची भाजी, तरी पण त्यात थोडासा पाण्याचा अंश हा राहतो, म्हणून झाकण ठेवायचं नाही आहे पालेभाजी कधी पण शिजवताना। छान अशी आळली आपली भाजी। थोडा वेळ अजून तिला शिजायला देऊया आपण। त्याच्यात मी हे मीठ घालते पाव चमचा। छान अशी सुकली आपली भाजी आणि आळली पण आहे। आता ह्याच्यामध्ये आपण हे ओल्या नारळाचा चव घालते मी, 2 चमचे आहे, 1 ते 2 चमचे। मीठ घातलं की लगेच आपल्याला खोबरं पण घालायचं आहे, म्हणजे मिठामुळे भाजीला पाणी सुटत नाही। आता आधी मीठ टाकलं तर भाजीला अजून मिठामुळे पाणी पण सुटतं आणि मग ते अजून पचपचीत अशी होते आणि ओलसर होते।
आता ही छान अशी आपली भाजी झाली आहे। मेथीचा सुगंध पण एकदम छान आला आहे, एकदम ताजीच भाजी होती मेथीची। आता ही आपण काढून घेऊया। आता गॅसवर मी दुसरी कढई ठेवते, त्याच्यात आपण आता Kobichi bhaji करून घेऊया। ह्याच्यात पण मी 1 चमचा एवढं तेल घालते। तेल चांगलं तापायला द्यायचे। तेल तापलं की त्यात ही मोहरी टाकते। मोहरी छान तडतडायला द्यायची आपल्याला। मोहरी तडतडली की त्यात हे जिरं टाकते, त्यात हे कढीपत्ता आणि हिरवी मिरची टाकते। गॅसची फ्लेम स्लो करायची आहे। त्यात हा बटाटा टाकते मी। आपण बटाटा थोडा परतून घेणार आहे तेलावर। आणि झाकण ठेवायचं आपल्याला। झाकण ठेवलं की तडतड बाहेर उडणार नाही सर्व फोडणी। हे झाकण काढून आपण मिक्स करून घेऊया। पातळ मी ह्याच्यासाठी कापले कारण पातळ कापले की बटाटे लगेच शिजतात। हे 2 मिनिटातच आपले बटाटे एकदम शिजतील, कारण एकदम पातळ चकत्या केल्यात आपण त्याच्या। त्याच्यावर मी हे भाजीला जेवढं लागेल तेवढं मीठ टाकते, म्हणजे हे मिठामुळे पण आपली बटाटे लगेच शिजतील। मीठ टाकून मिक्स करून घेते। मी पाव चमचा हळद टाकते, एकदम चिमूटभर हळद टाकले। हळदी तेलावर टाकते की त्याचा रंग पण छान येतो, पण जळायला नाही पाहिजे ह्याचं पण लक्ष ठेवायचं। हळद. हा बटाटा आपला लगेच शिजलाय. आता ह्याच्यात आपण कोबी टाकूया. बटाटा ह्याच्यासाठी मी शिजवून घेतलाय, मी कोबी जास्त शिजवत नाही, फक्त परतून घेते, म्हणून मी बटाटा आधी तेलावर शिजवून घेतलाय. जर तुम्ही कच्चा कोबी नसाल खात, अर्धवट कच्चा ठेवते मी कोबी, तर तुम्ही कोबी आणि बटाटा एकदम दोन्ही टाकलात तरी चालेल. असं कोबी थोडा परतून घेतलाय मी. छान छान असा क्रिस्पी आणि कच्चा कोबी खायला पण छान लागतो. आता त्याच्यावर फक्त मी कोथिंबीर टाकते थोडीशी आणि बंद करते गॅस. भाजी आपली रेडी आहे. बटाटे पण आपले सर्व शिजले त्यातले, बघू शकता तुम्ही.
तर Kobichi bhaji पण आपली झाली आहे, उतरून घेऊया आपण। आता आपण मटारची उसळ करतोय। 1 चमचा तेल टाकते मी, त्याच्यात हा लसूण घेतला आहे मी चेचून खलबत्त्यामध्ये 4 पाकळ्या। लसूण छान आपल्याला गुलाबी व्हायला द्यायचा आहे। लसूण भाजला की थोडा त्यात कढीपत्ता टाकते, त्याच्यात हा टॅमॅटो टाकते मी एक, हे 2 टॅमॅटो घातले मी आणि एक ठेवला आहे। त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे म्हणजे टॅमॅटो आपला छान सॉफ्ट होईल आणि तेल पण उडणार नाही, म्हणून लगेचच झाकण ठेवायचं आहे। थोडं तेल उडायचं आणि शांत झालं आहे। मग त्याच्यानंतर आपल्याला याच्यात सर्व मसाले टाकून घ्यायचे। हळद टाकते पाव चमचा, 1 चमचाभर लाल तिखट टाकते, घरीच बनवलेला आहे मालवणी मसाला। हा गरम मसाला आहे तो टाकते अर्धा चमचा, कारण मी तिखटमध्ये पण घातलेला आहे गरम मसाला, त्या हिशोबाने वापरते मी। धनेपूड टाकते, धनेपूड ही ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल टाकायची नाही टाकलात तरी चालेल। आणि हे कांदा खोबऱ्याचं वाटण आहे, ते मी करूनच ठेवते आठवड्याचं, ते टाकते। ते सर्व आपण तेलावर छान परतून घेऊया। टोमॅटो पण आपला छान नरम झाला आहे, त्याला चमच्याच्या उलट्या साईडनी छान मी स्मॅश करून घेते, म्हणजे वाटाणे शिजल्यावर आपल्याला वर तरंगणार नाही टोमॅटो। टोमॅटो असे आपण स्मॅश नाही केले तर वाटाण्याबरोबर ते वर तरंगत राहतात शिजल्यावर। ही उसळ तुम्ही डायरेक्ट कुकरला केलात तरी एका शिटीत पटकन होते मटारची उसळ, कारण ताजेच मटार आहे, शिजायला वेळ लागत नाही जास्त। असा छान मसाला आपला स्मॅश करून घ्यायचा आहे। मसाला पण छान परतलाय सर्व तेलावर। आता ह्याच्यात हे मटार आणि बटाटा टाकते मी, पाणी काढून घेतलंय सर्व। थोडं आपल्याला तेलावर परतून घ्यायचं आहे त्याला। त्याच्या आधी त्यात मी मीठ पण टाकून घेते, म्हणजे नंतर विसरायला नाही होणार। 1 चमचा मीठ टाकते।
सर्व मिक्स करून घेते। छान मटाराला सर्व मसाला लावून घेऊया। रंग पण किती छान आलाय। जर तुमचा असा रंगावाला मसाला नसेल तर संगेश्वरी लाल तिखट वापरलात तरी चालेल, पाव चमचा। छान परतले मटार आपण तेलावर। आता त्याच्यात पाणी टाकते मी शिजण्यापुरतं, 2 वाट्या पाणी टाकते। म्हणजे मटाराच्या अंगाबरोबरच पाणी ठेवायचं आपल्याला। आता याला छान उकाळी यायला द्यायचे। एक उकाळी आली की आपण त्याला झाकून ठेवूया। अशी छान उकाळी आली उसळला की त्याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचे आणि गॅसची फ्लेम बारीक करून एकदम मंद गॅसवर आपल्याला मटर छान शिजवून घ्यायचे. तोपर्यंत तुम्ही दुसरं काम पण करू शकता, तुमचं चपात्या वगैरे बनवायचं. 10 मिनटं झाले आपल्या उसळला. मटर आणि बटाटे दोन्ही पण छान शिजले आहेत. आता याच्यात थोडीशी कोथिंबीर घालते मी आणि अशी थोडी रस्सा भाजी ठेवते, जास्त सुकवत नाही. आता गॅसची फ्लेम बंद करूया. भाजी रेडी आहे. अशा आपल्या तिन्ही भाज्या रेडी आहेत. पूर्व तयारी करून ठेवल्या तर अगदी अर्ध्या तासात होतात ह्या भाज्या पटापट. ही मटारची उसळ केली आहे ताज्या वाटण घालून. वाटण रेडी असेल तर पटकनच होते ही भाजी. ही Kobichi bhaji केली आहे सुकी आणि ही आपली Methichi bhaji. अशा 3 भाज्या झटपट होणाऱ्या आपल्या सकाळच्या टिफिनसाठी. कशी वाटली तुम्हाला ही भाज्यांची रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर एक लाईक आणि शेअर नक्की करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.